आज आपण करणार आहे मुगाच्या डाळीची बट्टी, मसाला बट्टी करणार आहे. तर त्याच्यासाठी घेतले गव्हाचं पीठ. 1 कप मुगाची डाळ घेतली आणि 2 कप गव्हाचं पीठ. आता हे जसं लागेल तसं साहित्य मी सांगते. त्याच्यासाठी आपल्याला वरण पण लागणार आहे. तर मग वरणासाठी मी तुरीची डाळ घेतली आहे स्वच्छ धुवून. आता ती आधी शिजायला टाकते, मग बट्टीचं करणार आहे. 2 टोमॅटो घेतले, एक 5-6 लसणाच्या पाकळ्या, अर्धा चमचा हळद, थोडासा हिंग, एक 2 चमचे तेल. आता आपण ही 1 कप मुगाची डाळ घेतली, ती बारीक वाटून घ्यायची. बारीक वाटून झाली आपली डाळ, काढून घ्यायची. आता या बट्टीसाठी आपण एक मसाला करून घ्यायचा. त्याच्यासाठी घेतलेत 1 चमचा धने, 1 चमचा जिरे, एक 10-12 लसणाच्या पाकळ्या, 1 चमचा बडीशेप, एक 5-6 कढीपत्त्याची पानं. हे थोडंसं जाडसर वाटून घ्यायचं. सगळ्यात आधी आपण मुगाची डाळ घ्यायची आणि त्यात जेवढं पीठ बसेल तेवढंच आपल्याला घ्यायचं, पाणी टाकायचं नाही. अर्धा चमचा हळद, एक मोठा चमचा कसुरी मेथी घेतली, त्याचा फ्लेवर छान येतो याच्यामध्ये. अर्धा चमचा ओवा, थोडासा हिंग, हा पण वाटलेला मसाला बारीक, तिखट, थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर, एक 1.5 चमचा मीठ टाकायचं. पिठाचा अंदाज घेऊनच मीठ टाकायचं. 1 टीस्पून ह्याच्यात सोडा टाकायचा आहे, खाण्याचा सोडा टाकलाय. 1 चमचा तूप. आता हे छान मिक्स करून घ्यायचं. हे 2 कप गव्हाचं पीठ आहे. आता जसं बसन ह्याच्यात तेवढंच टाकायचं आहे आपल्याला, पाणी टाकायचं नाही आहे. मी थोडं थोडं घेणार आहे.
आपलं पीठ मळून झालेलं आहे. असं 2 कप पीठ ह्याला लागलंय. डाळ आपली शिजलेली आहे छान. आता वरणासाठी आपण अद्रक, लसूण आणि खोबऱ्याची पेस्ट करून घेऊ. थोडंसंच घेते सुकं खोबरं. आता वरणासाठी लागेल तेवढं तेल घ्यायचं आपल्याला. मोहरी, जिरे, कढीपत्ता, थोडासा हिंग, एक कांदा घेतलाय चिरून, कांदा आपला थोडा परतलेला आहे. ही अद्रक, लसूण आणि खोबऱ्याची पेस्ट टाकून घेऊ. ही पेस्ट टाकलेली चांगली परतून घ्यायची आपण. आपली पेस्ट छान परतलेली आहे, कांदा वगैरे. आता आपण यात थोडीशी हळद, 1 चमचा सांबार मसाला टाकला, 1-2 चमचे लाल तिखट टाकते. हे पण परतून घ्यायचे छान. मसाला बारीक केलेलं पाणी ह्याच्यात ते टाकते. 1 चमचा मीठ. आता डाळ टाकून घेऊ आपली शिजलेली. एक अर्धा ग्लास पाणी.
बारीक चिरलेली कोथिंबीर. आता वरण छान उकळून घ्यायचं. आपलं पीठ पण भिजलेलं आहे. बट्ट्या करून घेऊ आता आपण. थोडंसं पीठ लावून घ्यायचं. हे आता आपली लाटून झाली आहे पोळी. आता ह्याला थोडंसं अगदी तूप लावायचं. हे तूप घेतलंय मी, ते सगळीकडे लावून घ्यायचं थोडं थोडं. असं हलक्या हातानेच लावून घ्यायचं तूप, जास्त पण नाही लावायचं. थोडंसं असं पीठ टाकून घ्यायचं त्याच्यावर. आणि आता ह्याची अशी घडी घालायची, ह्याची अशी घडी घालायची अशी. इथं पण एक तुपाची हात लावून घ्यायचा असं हलक्या हाताने लावून घ्यायचं. त्याला पण असं पीठ लावून घ्यायचं थोडंसं. आणि आता याची पण अशी घडी घालायची, हलक्या हाताने दाबून घ्यायचं आणि थोडंसं आता हलक्या हाताने असं लाटून घ्यायचं आहे, जास्त जोर नाही द्यायचा. थोडंसं पीठ लावते, असं लाटून घ्यायचं आणि आता ह्याची रोल करायचा. ह्याचा असं रोल करून घ्यायचा.
असं रोल करायचं आणि दोऱ्याने असं दोऱ्याने कट करायचं, एकदम छान कट होतं आणि लेअर पण छान येते आपल्या बट्टीला चाकूपेक्षा. आता ही आपली कट झालेली आहे. आपण ही जी कट केलेली साईड ना, ही जी बाहेरची साईड आहे ती आतमध्ये फोल्ड करून घ्यायची, थोडीशी दाबून घ्यायची अशी. आणि याच्यामध्ये तूप लावायचे थोडं. तूप लावायचं आणि ही पॅक करून घ्यायची अशी. आणि त्याला असं थोडंसं गोल करायचं, अशी दाबून घ्यायची फक्त. आणि हे असा आकार येतो त्याला. आता ही पण करून दाखवते. ही आपण कट केलेली साईड आहे आणि ही जी बाहेरची आहे ना ती अशी फोल्ड करायची आतमध्ये, दाबून घ्यायची आणि याच्यात तूप लावायचं आहे असं. आणि हे परत असं दाबून घ्यायचं. आणि अशी गोल करायची थोडीशी, जास्त दाबायची नाही, खालून असं आकार द्यायचा फक्त हे अशी. मग इकडं छान लेयर्स येते ना आपल्याला आपण भाजल्यावर, किंवा तळू पण शकतो आपण हे, पण मी आप्पे पॅनमध्येच करणार आहे. आता सगळ्या बट्ट्या मी आहे ना अशा करून घेते सगळ्या, मग दाखवते. पण आपल्या बट्ट्या आता अशा करून झालेल्या आहेत. आता आपण या आप्पे पॅनमध्ये त्याला फ्राय करून घेऊ. पॅन चांगला तापलेला आहे, त्यात आता थोडं थोडं तूप लावते. एक मिनिटभर फक्त झाकण ठेवते आणि बारीक गॅसवरच ह्याला छान शेकून घ्यायचं.
मी अशी हातानेच फिरून फिरून घेतलेली आहे, अशी शेकून घ्यायची तुम्ही पण. हे बघा, सगळ्या बाजूनी छान भाजून घ्यायची. हे क्रिस्पी एकदम मस्त झाली. हे बघा, आतपर्यंत बारीक गॅस केला ना आतपर्यंत छान शेकली जाते. आतपर्यंत एकदम क्रिस्पी झाली. आता ही काढून घेते मी. आपलं वरण पण खूप छान झालेलं आहे. गरम आहे आपली बट्टी खूप आणि किती छान आणि क्रिस्पी झाली बघा, आतपर्यंत छान शेकल्या गेली.